सर्वांचं बळ जर त्यामध्ये मिळालं तर उद्या भविष्यामध्ये समाज एक राहिला पाहिजे, समाज एकत्रित राहिला पाहिजे, समाजातले सगळे घटक एकत्रित राहिले पाहिजेत आणि या सगळ्या घटकांना एकत्रित घेत गावगाड्यातला विकास आपण करू शकतो हा विचार आणि दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतोय. मतदारसंघामध्ये गेल्या पाच आठ वर्षामध्ये काम करत असताना मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम आमच्या माध्यमातून झालं आणि शाश्वत विकासाचा पाया घालण्याचं काम गेल्या आठ वर्षामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न केला. मला आठवतंय दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला रात्री उशिरा आपली सभा झाली. ती सभा वरच्या वळचणीला झाली आणि मी त्यावेळेस छाती टोकून सांगितलं होतं की पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आपल्या समोर येत असताना या मतदारसंघामध्ये एम I D C मंजूर मी करून दाखवेन हा शब्द मी आपल्याला सर्वांना दिला होता. आज दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आपण उभारलेलो आहे, प्रचाराची सभा चालू आहे आणि त्या सभेमध्ये मी छाती टोकून आपल्याला सांगू शकतो की जो शब्द मी तुम्हाला दिला होता तो शब्द पाळण्याचं काम गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही केलेलं आहे. एम I D C आपण अनेकांचा विरोध असताना त्यांच्या छातीवरती पाय ठेवून एम I D C मंजूर करून दाखवण्याचं काम केलेलं आहे. आज मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की जी एम I D C अत्यंत कष्टानं आपण मंजूर करून आणली त्या एम I D C मध्ये आदरणीय पवार साहेब असतील किंवा या देशातले बडे उद्योगपती असतील, तासगाव तालुका आणि कवठेमहांकाळ तालुका, तसा तासगाव तालुका सांगली जिल्ह्याचं मध्य आहे, फक्त भौगोलिकदृष्ट्या मध्य नसून उद्या भविष्यामध्ये सुखसुविधांच्या दृष्टिकोनातून, साधनांच्या दृष्टिकोनातून हा मतदारसंघ सांगली जिल्ह्याचं मध्य झाला पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून पुढच्या पाच वर्षामध्ये मी काम करणार आहे. आणि काम करत असताना ग्रीनफील्ड हायवे जो पुणे ते बँगलोर जाणार आहे तो बँगलोरचा हायवे सुदैवानं आपल्या एम I D सीच्या जवळून जातोय. मी गडकरी साहेबांना चार मागण्या केल्या होत्या. त्यामध्ये पहिली मागणी मी केली होती विठ्ठलवाडीचा बायपास कवठेमहांकाळ तालुक्यातला व्हावा, कवठेमहांकाळ तालुक्यातल्या खरशिंग फाट्याचा बायपास व्हावा. तिसरी मागणी मी तासगाव रिंग रोडच्या बाबतीत केली होती आणि चौथी जी मागणी मी त्यांच्या समोर ठेवलेली आहे ती ग्रीनफील्डचा जी डिझाईन तयार केली गेलेली आहे ती डिझाईन बदल करून उद्या एम I D C मध्ये त्याचा वर यायला खाली जायला जागा मिळावी, जेणेकरून उद्या जर ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून तिथं जर चांगलं माध्यम निर्माण होऊ शकलं तर बँगलोर आणि पुणे या दोन शहरांचा मध्य तासगावची एम I D C होऊ शकते, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर आम्ही ठेवलेला आहे. त्याने काय होणार आहे तर त्याने चांगले उद्योग या आपल्या भागामध्ये येणार आहेत आणि हे सगळे उद्योग आणत असताना त्याच्यासाठी लागणाऱ्या सुखसुविधा, त्याच्यासाठी लागणारं पाणी, या सगळ्या गोष्टींचं आरक्षण आपण आत्ताच करून ठेवलेलं आहे, जेणेकरून उद्याच्या पाच वर्षामध्ये किंबहुना डिसेंबर पासून या गोष्टीवरती ज्यावेळेस मी काम चालू करेन त्यावेळेस आपल्या भागाच्या बाबतीतलं प्रेझेंटेशन बड्या उद्योगपत्यांच्या समोर ठेवून त्यांच्या कंपन्या आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न करू. कोरोनाच्या काळामध्ये परिस्थिती आपण बघतोय, अत्यंत अडचणीची परिस्थिती झाली होती. आम्ही आपल्या भागामध्ये काम करत असताना एकेकाळी एक प्रसंग असा ओढवला होता की तासगाव तालुक्यामध्ये राज्यातला सर्वाधिक मृत्यू संख्येचा दर तासगाव तालुक्यामध्ये निर्माण झाला होता. आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की यावरती आपण या गोष्टीला जर तोंड द्यायचं असेल तर चांगल्या सुविधा निर्माण करून द्याव्या लागतील. शासनाच्या वतीने ग्रामीण रुग्णालयाच्या ठिकाणी तीस खाटांचा दवाखाना होता. आतापर्यंत परिस्थिती उद्भवली नव्हती म्हणून आपल्याला कुणाला गरज वाटली नाही. कवठेमहांकाळ तालुक्यात सुद्धा तीच परिस्थिती. कवठेमहांकाळ तालुक्याच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी सांगोला आणि जत या दोन तालुक्यांचा भार कवठेमहांकाळ तालुक्यावरती पडायचा. यावरती काहीतरी शाश्वत मार्ग काढला पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि कोरोनाचा काळ ओलांडल्या ओलांडल्या तासगाव तालुक्यासाठी नवीन उपजिल्हा रुग्णालय मंजूर करण्याचं काम सुमनताईंच्या माध्यमातून केलं आणि कवठेमहांकाळ तालुक्याला वाढीव पन्नास बेडचा नवीन दवाखाना दवाखाना सुद्धा आम्ही मंजूर करून घेतला. हे शाश्वत कामांचं होतं काय, उद्या भविष्यामध्ये काम करत असताना एखादी परिस्थिती जर तशी उद्भवली तर आपल्याकडे ऑक्सिजन प्लांट आज उभा आहे, या दवाखान्यांच्या माध्यमातून चांगले दवाखाने आपल्याकडे उभे आहेत आणि एकूण जर मतदारसंघाची आणि एकूण जर जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर सांगली आणि मिरज नंतर सगळ्यात चांगले दवाखाने हे तासगाव तालुक्यामध्ये आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये निर्माण झाले पाहिजेत, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर मी ठेवलेला आहे. त्याच्या पुढे जात असताना शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असताना या मतदारसंघातल्या चाळीसहून अधिक शाळांना एक एक कोटीपेक्षाचा जास्त निधी आम्ही सर्वांनी दिला. मग त्या जिल्हा परिषदेच्या शाळांना देण्याचं कारण असं आहे की जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकतोय कोण, तर गावगाड्यातल्या सर्वसामान्यांची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात, सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलं शाळेमध्ये शिकतात आणि या विद्यार्थ्यांना आम्ही भाषणांमधून किंवा बाता मारून चालणार नाही, तर सुविधा निर्माण करून द्याव्या लागतील. आणि शहरामध्ये जे शिक्षण विद्यार्थ्यांना मिळतंय तेच शिक्षण ग्रामीण भागामध्ये मिळालं पाहिजे. ह्याचं उदाहरण जे आबा द्यायचे ते उदाहरण खऱ्या अर्थाने आपण जगलो पाहिजे, म्हणून आम्ही सर्वांनी प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आपल्या शाळेला सुद्धा डिजिटल करण्याचा प्रयत्न सुमनताईंच्या माध्यमातून कुमठ्यातल्या शाळेमध्ये आम्ही केला. आज मतदारसंघामध्ये चाळीसहून अधिक शाळांना मॉडेल स्कूलच्या योजनेच्या माध्यमातून एक एक कोटी दीड दीड कोटीपेक्षाचा निधी आम्ही दिला आणि हे काम उद्या भविष्यामध्ये चालू ठेवायचं आहे. शिक्षण क्षेत्र म्हणजे फक्त शाळा चांगल्या बांधून चालणार नाही, तर चांगले चांगले कोर्सेस आपल्या विद्यार्थ्यांना आणावे लागतील. मी या देशातल्या काही चांगल्या नेत्यांचे मतदारसंघ बघून आलो, कारण मला कुतूहल होतं. कर्नाटकाचे डी के शिवकुमार साहेब त्यांच्या मतदारसंघामध्ये सातत्याने एकाहत्तर टक्के मतं घेऊन निवडून येतात. तेलंगणामध्ये जे मंत्री मुख्यमंत्री होते साधारण पासष्ट टक्के मतं घेऊन ते निवडून येतात. आता इतकं सातत्य या लोकांचं कसं आहे हे बघायला मी ज्या वेळेस त्यांच्या मतदारसंघामध्ये गेलो त्यावेळेस मला एक गोष्ट लक्षामध्ये आली की वेगळी वेगळी साधनं त्यांनी निर्माण करून दिलेली आहेत. आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी कोडिंग विदाउट कम्प्युटर जो कोर्स इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना शिकवला जातो तो कोर्स तिथं सातवी आठवी नववी दहावीच्या मुलांना शिकवला जातो. आठवी नववी दहावीची पोरं स्वतःच्या ई कॉमर्स वेबसाईट तयार करतायत. मी त्या कंपनीला विनंती केली आणि आपल्या मतदारसंघामध्ये तो प्रकल्प राबवत असताना पहिल्यांदा मनेराजुरीच्या कन्या शाळेमध्ये आणि दुसरी शाळा आम्ही आरवड्याची निवडली आणि या दोन शाळांमध्ये हा प्रकल्प पायलट बेसिसवरती राबवत मुलांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये काय फरक पडतोय आम्ही बघितलं. तो फरक चांगला आला. अनेक पालकांचे मला फोन आले की विद्यार्थ्यांना फक्त पाठ्यपुस्तक सोडून दुसरं काहीतरी शिकायला मिळालं, याचा त्यांनी आनंद व्यक्त केला. आणि मी आपल्याला सर्वांना शब्द देऊ इच्छितो की आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक शाळेमध्ये उद्याच्या पाच वर्षामध्ये हा प्रकल्प राबवण्याचा दृष्टिकोन मी डोळ्यासमोर ठेवलेला आहे आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे हा दृष्टिकोन मी डोळ्यासमोर ठेवून काम करण्याचा प्रयत्न करतोय. आज आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात काम आपण आपल्या गावामध्ये सुद्धा केलंय. मला काल परवा आकडा कळाला, कुमठ्यामध्ये साधारण सेहेचाळीस रुग्णांचे डोळ्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन आर आर पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही करून घेतलेले आहेत. त्याच्याही पेक्षा जास्त काम उद्याच्या भविष्यामध्ये सर्वसामान्य माणसासाठी करत असताना आम्ही घेणार आहे. मी पाच वर्षामध्ये गेल्या काय केलं आणि मी उद्याच्या पाच वर्षामध्ये काय करणार आहे या तत्वावरती आजच्या निवडणुकीला सामोरं जातोय. दुर्दैवानं माझ्यासमोर जे उमेदवार उभारलेले आहेत ते उमेदवार जिथं उभारतील तिथं नुसतं रोहित पाटील रोहित पाटील आर आर पाटील रोहित पाटील करतायत. रात्री झोपेत सुद्धा माझं नाव घेत असतील. आता उद्याच्या पाच वर्षामध्ये काय करणार आहेत हे सांगण्यासारखं त्यांच्याकडे नाही, कारण त्यांच्याकडे दृष्टिकोन नाही. आणि मागच्या दहा वर्षामध्ये त्यांनी काय केलंय हे सांगायला त्यांच्याकडे तोंड नाही.
माझ्या विरोधात जे उमेदवार उभारलेले आहेत ते प्रत्येक व्यासपीठावरती उभारतायत आणि एकच म्हणतायत की मागच्या तीस वर्षामध्ये काय केलं. मला वाटलं पैलवान एवढ्या छाती टोकून विचारतोय म्हणल्यावर आपणही त्यांच्या बाबतीत काहीतरी माहिती काढली पाहिजे. मी सहज माहिती काढली तर यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळावरती काम केलेलं आहे, यांनी विधान परिषदेचे सहा वर्षाच्या आमदारकीसाठी काम केलेलं आहे, दहा वर्ष देशातलं नव्हे तर जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाच्या लोकसभेचे खासदार होते, कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्ष पद यांच्याकडे होतं. एवढ्या मऊ खुर्च्यांवर बसून झालंय म्हणल्यावर काहीतरी चांगलं काम केलंय असं मला वाटलं, म्हणून मी माहिती काढली. तर पहिलं काम मला मिळालं, खेडशिवापूरचा टोलनाका फोडलाय. दुसरं काम मला मिळालं, वालचंद कॉलेजची जमीन हडप करायला एक पैलवान पन्नासभर पैलवान घेऊन गेलाय. तिसरं काम मला मिळालं, बाजार समितीची निवडणूक लागली आणि एका महिला आमदारावरती दगडफेक करण्याचा प्रकार या महाशयांनी केलाय. ही फक्त तीन कामं मी सांगितलेली आहेत, मार दिलेली सांगितलेली आहेत, मार खाल्लेली सांगितली नाहीत. हे यांचं गेल्या पंधरा वर्षातलं कर्तृत्व. आणि आज हे आम्हाला विचारतायत गेल्या तीस वर्षामध्ये आम्ही काय केलं. माझा त्यांना सवाल आहे, आम्ही लोकांच्या मध्ये राहिलो, आम्ही काम केलं म्हणून या मतदारसंघातल्या लोकांनी तीस वर्ष आम्हाला स्वीकारण्याचं काम केलं. तीस वर्ष सातत्यानं तुम्हाला नाकारण्याचं कारण काय हे या मतदारसंघातल्या लोकांना त्याचं उत्तर माहित आहे. हा सवाल माझा त्यांना आहे. त्यामुळे माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की उद्याच्या पाच वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये काय वाढीला घालायचं आहे हे आपण सर्वांनी ठरवायचं आहे. मोठ्या प्रमाणात विकास कामं करून निधी आणायचा आहे का पर्यायाने समोर उमेदवार उभा असलेल्या उमेदवाराची गुंडगिरी दडपशाही या मतदारसंघाने पोसायची आहे का? मी काल परवा तासगावला होतो. तासगावात मला लोकांनी माहिती दिली की दहा वर्षामध्ये गेल्या अनेक बगल बच्चांच्या माध्यमातून दडपशाही करून, गुंडगिरी करून अनेक सातबारे आपल्या नावावरती काम करून घेण्याचा प्रयत्न केला. एखाद्या घरामध्ये तरुण मुलगा गेला तर त्याच्या आईला आईवरती दबाव आणून, त्याच्या वडिलांवरती दबाव आणून ती जमीन आपल्याला कशी मिळेल हे सातत्यानं काम यांच्या बगल बच्चे गेल्या दहा वर्षामध्ये तासगाव शहरामध्ये करतात. लोकांच्या मधून नारा आलाय, या विधानसभेला तुतारी वाजवा आणि सातबारा वाचवा. आता या मतदारसंघानं निर्धार केलेला आहे, आपले आपले सातबारे वाचवायचे असतील, या मतदारसंघातली गुंडगिरी दडपून काढायची असेल, या मतदारसंघातली दडपशाही थोपवायची असेल तर या वेळेला तुतारी वाजवल्याशिवाय आपल्या सर्वांसमोर पर्याय नाही हे या मतदारसंघाने ओळखलेल्या. म्हणून नेते एका बाजूला झालेले आहेत आणि सर्वसामान्य माणसं एका बाजूला झालेले आहेत. मला हे म्हणतायत की माझ्यासमोर बारकं पोरगं उभारलंय, बाळ उभारलाय, पण रोज या बाळाची आठवण काढल्याशिवाय यांचा काही दिवस जात नाही. माझा माझा यांना सवाल आहे, मी जर बाळ होतो, मी जर अपरिपक्व होतो तर तुमच्या बाळाला माझ्यासमोर का माघार घ्यावी लागली याचं उत्तर सुद्धा तुम्ही सर्वांनी द्यायचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या गोष्टीवरती विचार करायचा आहे की यांच्याकडे उद्या काम करण्यासारखं काही काम नाही.
सिंचन योजना आबा करत होते त्यावेळेस हे आबांचे थट्टा करायचे की पाणी आलं धोत्र वर घ्या म्हणून हे लोकांना सांगायचे, पाईपांमध्ये उंदरं खेळतील म्हणून हे लोकांना सांगायचे. गेल्या लोकसभेची काय परिस्थिती होती की जिथं पाणी सुटेल असं वाटतंय तिथं अर्धा तास आधी हे महाशय एकतर हे किंवा यांचे चिरंजीव अर्धा तास आधी नारळ घेऊन तिथं उभा असायचे. पाणी आलं की पाणी सिंचन योजनेचं यायच्या आधी नारळाचं पाणी तिथं पडलं पाहिजे याची खात्री करायची. आता हे महाशय, मी काल परवा दहिवडीत होतो, दहिवडीतले लोक मला सांगत होते, दहिवडी माझा आजोळ, आणि हे तिथं सांगत होते की उन्हाळ्यामध्ये आम्ही पाणी सोडलं, सकाळी नऊला युवराजांनी नारळ फोडला, बारा वाजेपर्यंत सावळजातनं बॅनर छापून येऊपर्यंत दहा वाजता पाणी बंद झालं. ही उन्हाळ्यातली परिस्थिती. लोकसभेला यांनी घाट घातला. मी कर्तव्य यात्रेच्या दरम्यान इथं होतो, मला अजून आठवतंय मी समोर दर्शनाला गेलो होतो, त्या कट्ट्यावरती करोली टीची मला लोक भेटायला आली होती आणि करोली टीच्या लोकांनी मला सकाळी मी तिथं त्या चहाच्या स्टॉलच्या तिथं चहा पिलो, वरती दर्शन घ्यायला गेलो. नऊ वाजता त्या लोकांनी मला सांगितलं, दादा गावामध्ये पाण्याची अडचण आहे, पाणी सुटलं पाहिजे. अकरा वाजता पाणी सुटलं, बारा वाजता परत पाणी बंद झालं. यांच्या काही पोचलेल्या अधिकाऱ्यांनी त्यावेळेस तिथल्या शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही खासदारांकडे जावा, पाणी सुटतंय. ते लोक खासदारांकडे माझ्या मला विचारून गेले, मीही जावा म्हणलं, मला विचारून गेले आणि दोन वाजता पाणी सुटलं. लोकसभेच्या वेळेला असे प्रकार का घडले? यांची इच्छा होती की प्रत्येक वस्तीवरच्या लोकांनी, प्रत्येक गावातल्या लोकांनी माझ्याकडे आलं पाहिजे, मी पाणी देणार आणि मी त्यांना मताच्या माध्यमातून बांधून घेणार. कुमठ्याच्या वसंत बंधाऱ्याच्या शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी पोहोचावं ही मागणी कुमठ्यातल्या शेतकऱ्यांची नेहमी असते. का कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद तुम्ही भूषवत असताना ते काम करू शकला नाही? प्रत्येक वेळेला इथल्या शेतकऱ्यांच्या विनंतीनुसार आम्ही ते पाणी सोडवून घेतो. मागं पुंदीचं गेट बंद करू नयेत म्हणून पुंदीतल्या शेतकऱ्यांना मी विनंती करायची आणि यांच्या गावातल्या काही बगल बच्चांनी मात्र श्रेय घ्यायला पुढे सरकायचं. आज आपण सगळे बघताय, दोन हजार पंधराला आबा गेल्यानंतर अनेक अडचणींना आम्ही सामोरं गेलो. त्यामध्ये एक एक गोष्ट माझ्या कानावरती आज येते, एखादं काम सुमनताईंच्या फंडातनं मंजूर झालं तर पंचायत समितीमध्ये यांचे पोचलेले अधिकारी काम मंजूर होऊन आलं की वरचं सुमनताईंचं पत्र काढायचं आणि यांच्या जुन्या तारखेचं पत्र तिथं लावायचं आणि काम आम्ही मंजूर केलंय म्हणून सांगायचं. आज आपल्याही गावामध्ये तसेच काही प्रकार घडलेले आहेत. आबांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी निधी आला, दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस किंबहुना मागचे पाच वर्ष सुद्धा थोडेसे दुबळेपणाची अवस्था आमच्या सर्वांच्या मनामध्ये आली होती, आमच्या सगळ्या संघटनेमध्ये आली होती. पण या पुढच्या काळामध्ये तसा कुठलाही प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यायला रोहित पाटील जबाबदार आहे, एवढंच मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे. मी या मतदारसंघामध्ये आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की उद्याच्या विधानसभेला सामोरं जात असताना मी मला तुम्ही मत दिलं म्हणून पश्चातापाचा एकही क्षण तुमच्या वाट्याला पुढच्या पाच वर्षामध्ये येणार नाही. एवढं चांगलं काम मी या मतदारसंघामध्ये करून दाखवेन. गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही यांना संधी दिली, राज्यातला, महाराष्ट्रातला आणि या मतदारसंघातला किंवा सांगली जिल्ह्याचा एकही प्रश्न लोकसभेमध्ये यांनी मांडला नाही. हे विधान परिषदेचे खासदार होते, विधान परिषदेचे आमदार होते. आमदार असताना एकच प्रश्न त्यांनी विधान परिषदेच्या एकूण त्यांच्या कार्यकाळामध्ये मांडला, तोही प्रश्न टोल नाक्यावरती मार खाल्ल्यानंतर मांडला की टोल नाक्यावरती सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने त्रास दिला जातोय. तिथं सुद्धा सर्वसामान्य माणसांची काही दखल यांना घ्यायची नव्हती. टेंभू असेल, म्हैसा असेल, ताकारी, आरफळ, विसापूर पुंदी यातल्या एकाही योजनेसाठी निधी मिळावा म्हणून कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्ष पद असताना सुद्धा यांनी प्रयत्न केला नाही. का यांचा पेन यांना उचलता आला नाही, एखाद्या निधीच्या कागदावरती सही करता आली नाही? आपण सर्वांनी हा सवाल उद्या त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, आज हे येतील, आम्ही काय केलंय विचारतील. खरं तर मी त्याही दिवशी त्यांना आव्हान दिले आणि आजही देतो, तुमच्या या चौकामध्ये मी माझ्या खर्चाने स्टेज मारतो, त्यांनी उद्या यावं सकाळी, मी उद्या सकाळी येतो आणि आम्ही गेल्या अडीच पाच वर्षामध्ये काय काम केले हे मी सांगतो आणि तुम्ही सोळा वर्षामध्ये काय काम केले हे तुम्ही सांगावं. या मतदारसंघातली जनता फैसला घेईल की कुणी जास्त काम केलेलं आहे. मी प्रत्येक वेळेला बघतोय एखादं काम आपण करून आणायचं आणि यांनी मात्र हे काम आम्ही केलंय म्हणून सांगायचं. गडकरी साहेब खरं तर विट्याला आले, विट्याला त्यांनी सांगितलं की तासगाव कवठे महांकाळच्या आमदारांनी, आणि त्यांनी माझंही नाव तिथं घेतलं आणि त्यांनी सांगितलं की यासाठी तासगावच्या रिंग रोडसाठी त्यांनी पाठपुरावा केला आणि त्यांच्या मागणीनुसार एकशे त्र्याहत्तर कोटी रुपये आम्ही मंजूर केले. त्याच दिवशी मगाशी विशाल दादांनी मला हा किस्सा सांगितला, विशाल दादांनी हा किस्सा सावळजच्या सभेत सुद्धा सांगितला. त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण सांगलीला होतं, गडकरी साहेब तिथं होते, यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम होत होता आणि या महाशयांनी मागणं जाऊन दोन चिठ्ठ्या गडकरी साहेबांना भाषण करताना दिल्या. विशाल दादांना दोनदा चिठ्ठी दिली म्हणल्यावर थोडंसं कुतूहल होतं. विशाल दादा म्हणजे चिठ्ठी दिल्यानंतर सुद्धा गडकरी साहेबांनी चिठ्ठी वाचली आणि आपलं भाषण चालू ठेवलं, त्या चिठ्ठीकडे लक्ष दिलं नाही. मला विशाल दादा सांगत होते, त्यांचं भाषण संपल्या संपल्या मी पोडियमवर गेलो आणि दोन चिठ्ठ्या उचलल्या, तर त्या पहिल्या चिठ्ठीवरती लिहिलं होतं तासगावच्या रिंग रोडच्या बाबतीत संजय काकांनी प्रयत्न केला असा उद्गार तुम्ही काढावा.
ते नाव नाही घेतल्यानंतर दुसऱ्या चिठ्ठीवर असं लिहिलं होतं की राजकीय दृष्ट्या माझ्यासाठी ते बरं पडेल, तुम्ही नाव घ्यावं. तरी सुद्धा गडकरी साहेबांनी नाव घेतलं नाही. आणि हे आज सांगतायत गडकरी साहेबांचे माझे संबंध कसे आहेत. आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टींवरती विचार करण्याची आवश्यकता आहे की या मतदारसंघाला भूलथापा भूलथापा देण्याचं काम यांच्या माध्यमातून होतंय. आज तरुण पिढी मतदारसंघामध्ये बरबटलेली आहे. आज आपण बघतोय तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये सर्रास मटका चालू आहे. तासगाव कवठेमहांकाळ दोन्ही मतदारसंघामध्ये मला धक्का बसला की तासगावच्या एका शाळेच्या मागे ड्रग्सची विक्री होते आणि अनेक तरुण मुलं ड्रग्स घेतात. हा धक्कादायक प्रकार आहे. आपल्याला सर्वांना या सर्गीकडे जातीनं लक्ष घालायला लागणार आहे. आणि ही जी सगळी मंडळी हे सगळं काम करतात त्या सगळ्या लोकांना संरक्षण कोण देतं हे सुद्धा आपण तुम्ही आम्ही तपासण्याची गरज आहे. मला काल परवा कळालं तासगावला दहीहंडीचा एक कुठला तरी कार्यक्रम झाला, त्या दहीहंडीच्या कार्यक्रमाचा खर्च अशा सगळ्या संरक्षण दिलेल्या लोकांनी केला. आणि आपण सर्वांनी विचार करायचा आहे की उद्याची तरुण पिढी कुठल्या दिशेने न्यायची आहे. जर ही तरुण पिढी, जर ही लहान मुलं उद्या मटक्याच्या आणि ड्रग्सच्या विळख्यात सापडली तर गावगाडा उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही, हे सुद्धा आपण सर्वांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं पुढच्या पाच वर्षामध्ये किंबहुना तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर चोवीस तारखेपासून या सगळ्यावरती काम करण्याची जबाबदारी माझी असेल, हा शब्द सुद्धा मी या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांना देतो. त्यामुळे आपण सर्वांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. आज गावामध्ये मला कळतंय कुमट्यामध्ये पाऊस पडायला लागला. मी म्हणलं पाण्यास तर पडना, आता कुठल्या कुठल्या गोष्टींचा पाऊस विधानसभेच्या तोंडावरती पडायला लागला हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. मी मनेराजुरीमध्ये होतो, मनेराजुरीमध्ये मला लोकांनी सांगितलं की दीड टन चिकन वाटले. आता दीड टन चिकन वाटले म्हणल्यावर मी सकाळी म्हणलं आपल्या सभेला तर गावातली चार पाच हजार माणसं आलेली आहेत, मग ही कुठली आहेत? तर ते म्हणले सगळी खाऊन आलेली आहेत. माझं त्यांना एकच सांगणं आहे, विधानसभेचा निकाल किंवा ही विधानसभा निवडणूक या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाने आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. त्यामुळं आपल्या भविष्याची चिंता करून अधिकचा पैसा खर्च करणं टाळावं आणि आपण आपल्या भविष्याची तरतूद करून घ्यावी एवढीच विनंती मी माझ्या खासदारांना आज या ठिकाणी करतो. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षामध्ये घ्यायची आहे की मी आपल्या गावामध्ये सुद्धा काम करत असताना कोरोनाच्या काळामध्ये आम्ही काही टीम तयार केल्या होत्या. ज्यांना कोरोना झालाय त्यांच्या तपासण्या करण्यासाठी आम्ही डॉक्टरांची एक टीम तपासणी केली टीम केली होती. त्या टीमला अडवण्याचं काम तुमच्या काही गावातल्या लोकांनी केलं होतं आणि रुग्णांना सेवा न देण्यापासून किंबहुना रुग्णांना वंचित ठेवण्याचं काम तुमच्या गावातल्या काही लोकांनी केलं होतं. का वंचित ठेवायचं काम केलं? कारण त्या रोहित पाटलांनी पाठवलेले डॉक्टर आहेत. असा या कुवतीचा विचार आपण आपल्यामध्ये जो गावामध्ये जोपासायचा आहे का, हा विचार सुद्धा या गावातल्या ग्रामस्थांनी करण्याची आवश्यकता आहे. मी पुढच्या पाच वर्षामध्ये काम करत असताना मतदारसंघामध्ये सुद्धा शाश्वत कामं आपण करणारच आहे, पण आपल्याही गावाला कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडून देणार नाही हा शब्द सुद्धा मी आज या ठिकाणी आपल्याला देतो. आचारसंहितेचं वेळेचं बंधन आहे, इथून कवठेएकंद आणि त्याच्या पुढे जाऊन येळावे अशा दोन सभा असल्यामुळे मी फार काही न बोलता आपण सर्वांनी चांगल्या लोकांच्या चांगल्या विचारांच्या पाठीशी उभं राहावं. या मतदारसंघातल्या सुज्ञ जनतेच्या सदसद्विवेक बुद्धीवरती मला संपूर्णपणे विश्वास आहे की तुमच्या घरातला मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा, एवढीच विनंती मी आज या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.